युवा नेते विशाल खैरे यांच्या प्रयत्नाने आनंदनगर आगरकर मळा सुरक्षित. सुरक्षित परिसर, आनंदी नागरिक. सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचा लोकार्पण सोहळा संपन्न. प्रभाग क्रमांक पंधरा मधील आनंदनगर आगरकर मळा परिसरातील नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आज एक महत्त्वपूर्ण उपक्रम पार पडला. सुमारे दोन हजार रहिवासी असलेल्या या भागात शालेय विद्यार्थी, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांची सतत वर्दळ असते. या परिसरातील सुरक्षा वाढवण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते आणि भाजपचे युवा नेते विशाल खैरे यांनी स्वखर्चातून आधुनिक सीसीटीव्ही कॅमेरे बसवले. या लोकार्पण सोहळ्यात स्थानिक नागरिक, समाजसेवक, विद्यार्थी आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी या सामाजिक उपक्रमाचे मनापासून कौतुक करत विशाल खैरेंचे आभार मानले. परिसरातील सुरक्षितता ही सर्व नागरिकांची प्राथमिक गरज आहे. या कॅमेऱ्यांमुळे चोरी, अनुचित घटना आणि गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवणे शक्य होईल. या उपक्रमामुळे परिसरातील सुरक्षितता अधिक मजबूत होईल आणि नागरिकांना आपले वातावरण अधिक सुरक्षित वाटेल, असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. सुरक्षित परिसर, आनंदी नागरिक या उद्देशाने हाती घेतलेला हा उपक्रम स्थानिकांसाठी प्रेरणादायी ठरला आहे.
आज रेल्वे स्टेशन आगरकर मळा परिसरातील आनंदनगर या भागात विशाल भाऊ टकनशेठ खैरे व सुरेखाताई विशाल खैरे व विजय भाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली स्वखर्चाने कॅमेरा बसवण्यात आलेले आहे. आपण बघत आलो की आनंदनगर भागात खूप वेळा चेन स्कॅ स्कॅ स्कॅचिंग झालेली आहे, चोऱ्यामाऱ्या वाढत आहे. आगरकर मळाती काही वृद्ध महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरीला गेलेले आहे, आजही त्या तपास लागलेला नाही आहे. त्याच कारणाने जर आपण प्रभागात बघत असन तर प प्रत्येक ठिकाणी असे चौका चौकात कॅमेरे हे बसवले पाहिजे होते. तरी विशाल खैरे आणि सुरेखाताई खैरे आणि यांच्या सौजन्याने स्वखर्चातून कॅमेरे बसवले. येणाऱ्या काळात अशा घटना घड घड घडणार नाही याची काळजी घ्यावी आणि जे वृद्ध महिला आहेत यांना संरक्षण भेटावा. जे शाळकरी मुली मुलं आहे यांची छेडछाड होते असे असेही कळले. या अनुषंगाने हे आपण कॅमेरे बसवलेले, पण आता हे छेडछाड होणार नाही, चेन स्कॅनिंग होणार नाही, चोऱ्या माऱ्या वाढत्या होणार नाही याची काळजी आपण घेतलेली आहे आणि एवढेच बोलतो. जय श्रीराम.
प्रभाग पंधरामधील जो आनंदनगर भाग, आगरकर मळा हा जो भाग आहे हा जवळजवळ हजार ते दीड हजार दोन हजार पब्लिकचा वार्ड आहे, म्हणजे भाग आहे. त्या अनुषंगाने आज जे इथं ज्येष्ठ नागरिक लोक, जे नागरिक आहेत, महिला आहेत, जे लहान मुली आहेत, शाळेत जाणारे मुलं आहेत, यांच्या जे सुरक्षिततेसाठी मी जे पाऊल उचललं, आज जे सा सकाळी किंवा संध्याकाळी जे महिला ज्येष्ठ नागरिक फिरायला निघतात. त्या अनुषंगाने मी पा पाहिलं की ह्या चौकात सी सी टी व्ही बसवणं अत्यंत गरजेचं होतं, कारण की चैन स्नॅचिंग, लुटमार, छेडछाड हे या रोडला होऊ नये भविष्यात, आणि झाली तरी ती आटोक्यात यावी, गुन्हेगार लवकरात लवकर सापडावे या अनुषंगाने मी C C T V footage इथं कॅमेरा बसवलेला आहे. सो खर्चातून. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.